तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
आपण पाहत आहात BK9 Marathi. राज्यातील ग्रामीण विकासाला मोठा धक्का बसला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपामुळे संपूर्ण राज्यभरात नरेगाची सर्व कामे ठप्प झाली आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे असून मुंबईला आझाद मैदानावर उपोषणास बसले आहे. या आंदोलनाला आता ग्रामपातळीवरील रोजगार सहाय्यकांनीही जाहीर पाठिंबा दिल्याने नांदगाव तालुक्यातील पंचायत समितीतील नरेगा कक्ष पूर्णतः बंद अवस्थेत आहे. नांदगाव तालुका मनरेगा कर्मचारी संघटनेच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यानंतर तालुक्यातील नरेगाची सर्व कामे पूर्णतः ठप्प झाली असून पंचायत समितीत शुकशुकाट पाहायला मिळत आहे. गेल्या 12 दिवसांपासून राज्यभरातील मनरेगा कंत्राटी कर्मचारी मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करत आहेत. सेवेत कायम करणे, वेतनवाढ, टीएडीए तसेच पेन्शन योजना लागू करणे या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. मनरेगा योजनेअंतर्गत गावागावांत सिंचन विहिरी, शेततळे, शेतरस्ते, पांदण रस्ते, वृक्ष लागवड, प्रधानमंत्री आवास घरकुल यासारखी 200हून अधिक विकास कामे केली जातात. मात्र कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ही सर्व कामे सध्या रखडली आहेत. विशेष म्हणजे सन 2008 पासून APO, TPO, CDEO, MIS आणि PMO अशा विविध पदांवर तुटपुंजा मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आमच्यावर सातत्याने अन्याय होत आहे असा आरोप केला आहे. कर्मचारी मागण्या अशा की 10 वर्षांहून अधिक सेवा पूर्ण कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना 60 वर्षांपर्यंत जॉब संरक्षण, पदनिहाय आकृतीबंध तयार करणे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. याचा थेट फटका ग्रामीण विकास कामांना बसत असून शासन यावर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
एकच मिशन,
शासन सेवे समायोजन.
एकच मिशन,
शासन सेवे समायोजन.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत जवळपास 4300 लोक कार्यरत आहोत आणि या सर्व आम्ही मिळून लोकांनी एक संघर्ष उभा केला की इतर योजनेप्रमाणे आम्हालासुद्धा शासनामध्ये कायम करावं. आणि जर बघितलं आपण तर शासन याकडे दुर्लक्ष करतं आहे. तर आमच्या ज्या मागण्या आहे, 3 मागण्या, त्या रास्त मागण्या आहे आणि आम्ही या बाबतीमध्ये आम्ही माननीय मंत्री महोदय श्री भरत शेठ गोगावले साहेब यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. सचिव महोदय यांनासुद्धा रो विभागाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने 12 तारखेला निवेदन दिलेलं होतं, परंतु 23 तारखेपर्यंत आम्हाला कशाही पद्धतीचा त्यांच्याकडनं मार्ग काढून मिळाला नाही. त्या अनुषंगाने आम्ही या आझाद मैदानाला, या रणभूमीवर आम्ही 23 तारखेपासनं बसलेलो आहेत आणि आम्ही जे आंदोलन करतो आहे हे सर्व मिळून जवळपास 4,500 कर्मचाऱ्यांच्या सोबतीनं करतो आहे आणि हे सर्व करत असताना आम्हाला आमचा न्याय मिळावा या बाबतीत आम्ही लढत आहोत आणि सतत आमच्या मागण्या रोज शासनापुढे मांडत आहोत, परंतु शासन याकडे कुठेतरी दुर्लक्ष करतं आहे. आणि आम्ही आमची जी योजना आहे ही ग्रामीण भागात चालत असून आम्ही ग्रामीण भागाचा विकास करतो आहे, गोरगरिबांचा विकास करतो आहे, परंतु आज आम्हाला कुठेतरी दुर्लक्षित केलेलं आहे शासनांनी. याकडे फार मोठी दखल घेतली पाहिजे शासनांनी आणि याकरिता आम्ही हा लढा उभारलो आहे. जर आमच्या मागण्या सतत आम्ही रेटून पकडतोय आणि या जर पूर्ण झाल्या नाही, या 11 तारखेपासनं, फेब्रुवारीच्या 11 तारखेपासनं आम्ही अन्नत्याग आंदोलनसुद्धा करणार आहे. तर आमची शासनाने खरंच दखल घ्यावी.
का विलंब लागतो आणि याच्यावर आपली नाराजी आहे का? या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार आहात?
आम्ही जसं आमच्या मागण्या आहे, शासनाने इतर योजनेप्रमाणे कायम करावं. S2 company आहे, त्या कंपनीला हटवा.
महाराष्ट्र राज्याने या देशाला 2005चा कायदा, आदर्श व कायदा निर्माण करण्यासाठी भाग पाडला आणि या राज्यामध्ये 2006पासून आमचे बांधव सतत या महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमीवर काम करत आहेत. परंतु अनेक वेळा या बाबतीत अनेक प्रकारच्या समिती शासनाने आम्हाला समवून घेण्याच्या बाबतीत नेमल्या, परंतु आजपर्यंत समवून घेण्याच्या बाबतीतला निर्णय या राज्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांसाठी झाला नाहीत. म्हणून यासाठी आम्ही मागच्या 12 जानेवारीपासून संपूर्ण राज्यामध्ये आमच्या मंत्री महोदय यांना याबाबतचं निवेदन प्रथम त्यांना दिलं, मेल केलं, प्रत्यक्ष दिलं. सोबतच या राज्याचे नागपूर येथे आमचं सर्व व्यवहार चालणारं कार्यालय या ठिकाणी आहेत, त्याही ठिकाणी आमच्या सर्व सहकारी मिळून त्यांनासुद्धा आयुक्त महोदयांनासुद्धा या बाबतीला निवेदन दिलं. संपूर्ण राज्यामध्ये तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून तर विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आमच्या सहकाऱ्यांनी सर्व मिळून या बाबतीतलं निवेदन त्यांनी दिलं, परंतु अशा प्रकारची दखल त्यांच्या स्तरावरून सुद्धा घेण्यात आली नाही. म्हणून आम्ही याची 2 तारखेपासून आझाद मैदान गाठलं आणि या ठिकाणी आमच्या न्याय हक्कांच्या मागणीसाठी सतत आम्ही 3 दिवसापासून इथं धरणे आंदोलन करत आहोत. भविष्यामध्ये अशाच प्रकारचं जर शासनाने दखल घेतली नाही तर हा आंदोलन सतत सुरू राहणार आहे.
भरत शेटांची तुमची भेट, भरत गोगावलेंची तुमची पहिली भेट झाली का? आणि दुसरं म्हणजे जर नाही हे केलं तर तुम्ही अन्नत्यागाचा इशारा सरांनी आता दिलेला आहे, तर मग तुम्ही हे कराल का, रस्त्यावरचं आंदोलन कराल का?
सर, आमच्या सर, आम्ही या बाबतीतलं आमच्या सहकाऱ्यांना बोलावलं आणि तिथं सहसचिव आणि काही अधिकाऱ्यांनी केलं, पण आमच्या न्याय हक्काच्या मागणीप्रती सकारात्मक चर्चा न केल्यामुळं आम्ही हे धोरण आखलेलं आहे. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची आमच्या रास्त मागण्यांची मान्यता त्यांनी दिली नाही किंवा त्यांनी सकार निर्णय केला नाही तर आम्ही 11 तारखेपासून अन्य त्यागाची सुद्धा भूमिका या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांच्या समन्वय करून आम्ही घेतलेला निर्णय आहे.
किती संघटना आपल्याबरोबर आहे?
आमचे सर 5 संवर्ग आम्ही या ठिकाणी नरेगामध्ये काम करतो. आमचे MIS coordinator आहेत, PM आहेत, तांत्रिक सहाय्यक आहेत, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आहेत आणि सोबतच आमचे CDO म्हणजे clerk cum data entry operator अशा आमच्या 5 प्रकारच्या संघटना संयुक्तिक आमच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
BK 9 मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.